हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? छान आहात ना? आम्ही पण सगळे छान आहोत. तर आता आम्ही चाललो आहोत पालीला गणपतीच्या दर्शनासाठी. तर तुम्ही सगळेही आमच्यासोबत राहा. तर ऋषभ मामा, उत्कर्षा मावशी आणि पनू मामा आणि आर्य शेठ मागे बसला एकटाच. त्याला बाबा तीच सीट आवडते, सो तिकडे मागे बसला आहे आणि आम्ही सगळे बस. तर तुम्ही बघा, आता शिवन्याला फुल झोप आली आहे. दिवसभर थकल्यामुळे तिला झोप आली आहे. तर ती आता छान पूर्ण प्रवासाभर ती झोपलेलीच आहे. तर बघूयात आपण पुढे, डायरेक्ट भेटूयात आता पालीमध्ये.
पालीमध्ये तर पोहोचलेलो आहोत, पण पाऊस असल्यामुळे आता जरा छत्री पण नाहीये जवळ.
टाक लॉक, ते लॉकर.
आता जायचं कसं, छत्री पण नाहीये सोबत आमच्या.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
अचानकच पाऊस लागला. घरातून निघालो तेव्हा पाऊस नव्हता आणि अचानक पाऊस. <laughs> काय झालं?
बाई का असतं उत्कर्ष
तर बघू शकता, आपली शिवा आता उठलेली आहे.
कमेंट डीएम करून.
इतर उतरा प्रतीक्षा.
शिवाचे शूज देखील गाडीमध्येच राहिले. आता तिला चालत नाही, तिला उचलूनच घ्यावी लागेल.
मामासोबत शिवन्या.
तर पालीमध्ये आल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी तर लागतील खेळण्यांची दुकानं. हळूहळू पुढे जात जातो आपण, पण लहान मुलं असेल तर सोबत आपण पुढे जाऊच शकणार नाही, कारण मुलं मग हे घे आई, ते घे, हे घे, ते घे, हे चालू असतं आणि आमचं देखील ते चालू आहे, म्हणून आम्ही इथे थांबलो आहे. आर्य तर शॉपिंगसाठी निघालाही पुढे बाबांसोबत, बघू शकता तुम्ही. आणि सगळ्यात आवडती जांभळं, तिथे मावशी बसली होती, ती जांभळे विकत होती. तर बघू शकता तुम्ही, आम्ही आता जांभळी खरेदी करतोय तिथनं. गाईज, मंदिरामध्ये तर आम्ही गेलोच नाही. सुरुवातीलाच या मुलांची नाटकं चालू झाली, मोबाईल पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे.
बघायचंय ना खुशी?
तर बघा, मामा शिवण्याला आयफोन घेऊन देत आहे.
आयफोन, आयफोन. जाताना घेऊ आपण, चला. काय पडून येऊ आणि जाताना घेऊ आपण, चला. मामा घेऊन.
येता वेळेला बघूया.
एका ठिकाणी खुशी आहे की आता मोबाईल भेटणार आहे आणि एका ठिकाणी दुःख आहे की मोबाईल आता लगेच घेतलेला नाही आहे.
तर पालीला गेल्यानंतर मेन मंदिरामध्ये जाण्याआधी सगळं जुनं जे मंदिर आहे तिथे सगळेजण प्रथम दर्शन करतात आणि त्याच्यानंतर मग आतल्या साईडनं पुढे जातात. तर हे आहे तिथलं जुनं मंदिर. गाईस, तुम्ही केलं आहे का पालीच्या बल्लालेश्वर गणपतीचं दर्शन? तर कमेंट नक्की करा. तर गाईज, तुम्हाला माहिती आहे का, मंदिरामध्ये आहे ना मोबाईलला अलाव नाही आहे. सो आम्ही मंदिरामध्ये मस्त छान दर्शन घेतलं. गर्दी फार कमी होती, त्याच्यामुळे मस्त दर्शन झालं आमचं. आणि मग आम्ही येऊन तिथे छान हॉलमध्ये बसलो सगळ्यांनी, थोडं नमस्कार वगैरे केलं. बराच वेळ तिथे का स्पेंड केला आम्ही, तुम्ही बघू शकता. शिवाला कुठल्याही प्रकारची व्हिडिओ फोटो काढायचा अजिबात मूड नव्हता, तुम्ही बघू शकता.
खुशी.
कंटाळली म्हणून बाहेर गेली आणि बाहेर गेल्यानंतर सगळी अननोन पर्सन होते तिथे समोर आणि डॉगी दिसला, इतकी घाबरली. <laughs>
रडू नको, जीजी सारखं करतोय, परत आणणार नाही तुला कुठे. कंटाळा नाही करा. हा.
तर बाप्पाचं छान दर्शन झाल्यानंतर आपण तिथून निघत आहोत घरी जाण्यासाठी. तर त्याआधी आपण इथे छान छान फोटोज काढूयात.
मामा, मुम्मू घेऊन येणार आहे तिला, मुम्मू.
30ला
मुम्मू घेऊन येणार आहे तिला.
दोन घ्यायचे, कितीला द्याल? हा, अहो 50ला तरी करा.
50.
हा, हे बघ, तुला दोन आयफोन घेतले तुम्हाला दोघांना.
नहीं.
मग आयफोन नको घेऊ का? हा आयफोन.
खुशी, घेतला बरं का न्यू आयफोन.
थांब, कलर
गाईज, हाच बरं का तो मोबाईल जो मामाने आयफोन शिवण्यासाठी घेतला.
आर्य, आर्य तिचा आर्य.
मुझे चक्कर आने लग गया अब. अरे वो लड़की चले.
वाव, शिवन्याला घेऊन दिला आयफोन मामाने
बरं, ऑरेंज ऑरेंज.
आणि आर्यला कॅमेरा.
ठीक आहे, ठीक आहे, ये लो.
येलो.
बाबा, अजून एक मला.
काही थंबनेल. खुशी, आयफोन दाखव तुझा. आयफोन दाखव. लाईट चालू कर आयफोनची.
हे बघ, कार कार बघ, कार बघ, कार बघ.
थांब, इथून लाईट लावतो आपण. ओ वाव.
ही स्पोर्ट्स कार वाटते आणि ही स्पोर्ट बाईक वाटते.
बाबा लाई.
बघ ही, बघ ही, बघ.
बाबा लाई बाबा.
तुला काय? हा,
हे बघा.
मस्त आहे ना?
मुमुने खुशीला आयफोन गिफ्ट केलाय. खुशी, आयफोन दाखव खुशी. ओ my God. आणि आर्यला, आर्य तुला काय गिफ्ट केलं?
पालीवरून निघालो आम्ही. तिथे हॉटेल जवळपास नव्हते चांगले, मग आम्ही निघून डायरेक्ट आपल्या खोपोलीला भैरवी हॉटेलला बसलो. तर तिथे आम्ही बसलो असताना शिवाचे फॅन्स आपल्याला तिथे भेटले आणि मग ते लोक सगळे सेल्फी काढत होते शिवण्यासोबत आपल्या.
जा.
तर घरी आम्ही पोचलेलो आहोत. तुम्ही बघाल शिवण्याच्या मामाने शिवण्याला कशी घेतली.
एवढी काळजी फक्त मामाच करू शकतो.
तो असाच घेतो, आर्यलाही असाच घ्यायचा आणि शिवण्यालाही असाच घेतोय बघा. <laughs> जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय, भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये.